मग असे काही बुद्धिमान लोक, बुद्धिजीवी लोक हा प्रश्न विचारतील की मग नामस्मरण जर दिवसभर करायचं असेल तर जीवनामध्ये काही भौतिक वस्तूंसाठी महत्वाकांक्षा ठेवायची नाही का? तर त्याचे उत्तर असे आहे की भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला त्यांचे स्मरण ठेवण्यासाठी जेव्हा सांगितले तेव्हा युद्ध जिंकण्यासाठी सुद्धा सांगितले. म्हणजे अर्जुनाला महत्वाकांक्षा ठेवण्यासाठी सांगितलेच होते. तू युद्ध जिंक असे सांगितलेच होते, तू राजा हो असे सांगितलेच होते, तू ऐश्वर्यात जीवन व्यतीत कर हे सांगितलेच होते, पण मला एक क्षण देखील विसरू नको हे पण सांगितले होते. त्यामुळे बुद्धिमान लोक जर हा प्रश्न विचारत असतील की फक्त नामस्मरणच करायचे का, तर नामस्मरण तर करायचेच, पण जीवनामध्ये महत्वाकांक्षा त्या अर्जुनाप्रमाणे ठेवायचीच आहे. कारण हा गीतेचाच उपदेश आहे की तू तुझे कर्म मात्र सर्वोत्तम कर्म कर, सर्वोत्तम प्रकारे कर, कर्म करताना कुचराई करू नकोस. आणि त्या युगामध्ये, द्वापार युगामध्ये कर्म करणे म्हणजे अर्जुनासाठी युद्ध कर्म करणे होते. तो त्याचा व्यवहारिक कर्म देखील होता, सामाजिक कर्म देखील होता आणि नियतीने मिळालेला कर्म देखील होता. त्याचप्रमाणे आजच्या अर्जुनाने सत्ता, संपत्ती, धन, ऐश्वर्य याची महत्वाकांक्षा ठेवावीच, पण त्या सतचित आनंद स्वरूप असलेल्या भगवंताला मात्र कधीही विसरू नये. कारण ज्या वस्तूंसाठी आजचा अर्जुन महत्वाकांक्षा ठेवत आहे त्या वस्तू आज आहेत तर उद्या नाहीत, त्या अशाश्वत आहेत. आणि जे अशाश्वत असते ते असत्य आहे. सत्य फक्त एकच आहे, आनंदमय भगवंत. त्याला विसरू नये, कारण तोच आनंदमय भगवंत गमावलेल्या वस्तू देखील परत मिळवून देणार आहे. अर्जुनाला युद्ध जिंकण्यासाठी कोण मार्गदर्शन करत होतं? त्याचा सारथी बनून, त्याचा चाकर नौकर बनून त्याला कोण मदत करत होतं हो? कोण होते ते? भगवान श्रीकृष्ण होते, गुरु श्रीकृष्ण होते. मग आजच्या अर्जुनाला देखील तेच मदत करतील ना?
पण आजच्या अर्जुनाला हे निश्चित करणे आवश्यक आहे की माझा आनंद हा वस्तुरहित, व्यक्तिरहित, परिस्थितीरहित आणि ठिकाणरहित आहे, हे निश्चित करणे आवश्यक आहे. या सर्वांच्या पलीकडे माझा आनंद आहे आणि माझ्या आनंदाच्या आड काहीही येणार नाही, कारण मी त्या आनंदमय असणाऱ्या भगवंताचा अंश आहे. रेल्वेने प्रवास करताना बरेचदा गाडी विविध स्टेशनवर थांबते. एखाद्या स्टेशनवर जर मूगडाळ भजी खूप छान मिळत असतील, खूप खमंग असतील, चविष्ट असतील, रुचकर असतील, तर त्या ठिकाणी आपण उतरतो, मूगडाळ भजी खातो आणि लगेच रेल्वेमध्ये बसतो. त्या मूगडाळ भजीसाठी आपण काही आपली रेल्वे सोडून देत नाही. त्याचप्रमाणे आनंदाच्या रेल्वेमध्ये बसून भौतिक वस्तुरूपी मूगडाळ भजींचा आस्वाद घ्यायला काही हरकत नाही, पण भौतिक वस्तूच्या नादामध्ये आनंदरूपी रेल्वेला सोडणे हा म्हणजे मूर्खपणा नाही का हो? असे अनेक स्टेशन येतील, विविध स्टेशनावर विविध भौतिक वस्तू आपल्याला दिसतील, पण आनंदमय रेल्वे कधी सोडायची नसते. शेवटच्या स्टेशन पर्यंत जेव्हा जोपर्यंत आपण पोहोचत नाही, म्हणजे परमसत्यापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत जोपर्यंत पोहोचत नाही, तोपर्यंत ही आनंदमय रेल्वे कधीही सोडायची नाही. मग ती मुगडाळ भजी असो किंवा पेरू असो, आंबे असो किंवा पुरणपोळी असो, स्टेशनवर उतरायचे, आस्वाद घ्यायचा, परत आनंदमय रेल्वेमध्ये बसायचे. मग आपल्या आनंदाच्या आड काहीही येणार नाही, कोणतीही वस्तू येणार नाही, परिस्थिती येणार नाही, कोणतीही व्यक्ती येणार नाही, ठिकाण येणार नाही. कारण आपण प्रत्येक क्षणी आनंदमय रेल्वेमध्ये बसून माझा आनंद द्विगुणित कसा होईल याचाच विचार करू ना. आणि अशा आनंदमय रेल्वेमध्ये बसल्यानंतर आपण मागच्या स्टेशनचा विचार करू का? म्हणजे भूतकाळाचा विचार करू का? भूतकाळात काय झाले याचा शोक विचार करू का? करणार नाही. मग येणारे स्टेशन कोणते आहे म्हणजे भविष्य काळाची चिंता करू का? तेही करणार नाही. कारण आपण आनंदमय रेल्वेमध्ये बसून ही आनंद यात्रा करत आहोत.
ना भूतकाळाचा शोक, ना भविष्य काळाची चिंता. वर्तमान काळात आज हा क्षण आनंदमय रेल्वेमध्ये बसून आपण प्रवास करणार आहोत. हा निश्चय जो करतो तो त्या आनंदमय भगवंताशी एकरूप होऊ शकतो, त्याच्यात विरघळून जाऊ शकतो. प्रत्येक क्षणी आनंदात राहून जीवनात असलेले प्रत्येक कर्तव्य, जबाबदाऱ्या, कर्म आनंदाने पार पाडाव्यात. तो फक्त ज्याने मनाने निश्चय केला की माझ्या आनंदाच्या आड काहीही येणार नाही, तोच ते करू शकतो. जेव्हा भगवंताने ही सृष्टी निर्माण केली, या सृष्टीमध्ये सर्व काही होते. लाखो योनी भगवंताने निर्माण केल्या, अनेक वृक्ष, पंचमहाभूते, अनंत विभूती भगवंताने निर्माण केल्या, तरी देखील भगवंताला वाटले की ही संपूर्ण सृष्टी अपूर्ण आहे. मग त्याने या सृष्टीमध्ये मनुष्य नावाच्या या प्राण्याला जन्माला घातले आणि तेव्हा भगवंताला वाटले की आता माझी ही सृष्टी पूर्ण झाली हो. मग ज्या भगवंताने आपल्याला एवढ्या विश्वासाने, एवढ्या प्रेमाने हा मनुष्य जन्म दिला आणि ही सृष्टी पूर्ण केली, त्या आनंदमय भगवंताचा आपण अंश म्हणून या सृष्टीवर का जगू नये हो? तो हक्क आपल्याकडून कोण हिरावू शकतो? आपण आनंदाने जगणे हा आपला हक्क आहे, कारण आपण त्या आनंदमय भगवंताचे अंश आहोतच ना. हा निश्चय जो करतो त्याच्या आनंदाच्या आड कोणतीही परिस्थिती, व्यक्ती, वस्तू आणि ठिकाण कधीच येणार नाही हो. पण बरेचदा भगवंताजवळ आपण जेव्हा जातो, मंदिरात जातो, मठात जातो, तेव्हा आपल्याला काय मागावे हेच कळत नाही की काय, असा प्रश्न आजच्या सत्संगाच्या निमित्ताने आपण उपस्थित करूयात का? की भगवंताजवळ, त्या देवाजवळ, गुरुजवळ, संतांजवळ, पवित्र ग्रंथाजवळ, भगवद्गीतेजवळ, ज्ञानेश्वरीजवळ गेल्यानंतर आपण काय मागावे?
अशाश्वत वस्तू मागाव्यात का तो शाश्वत आनंद मागावा? आणि तो शाश्वत आनंद पाहिजे असेल तर जसे प्रत्येक संताने सांगितले आहे त्याचप्रमाणे आपण नित्य नूतनपणे प्रेमाने आवडीने त्या भगवंताचे नामस्मरण सतत करत राहावे. कधी मुखाने तर कधी मनातल्या मनात अखंडपणे त्या भगवंताला विसरू नये. ज्याप्रमाणे अर्जुन कधीही भगवंताला विसरला नव्हता. जेव्हा भक्त भगवंताला कधीच विसरत नाही तेव्हा भगवंत त्या भक्ताच्या मागे पुढे असतो. हे वचन भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला भगवद्गीतेमध्ये दिलेलेच आहे ना. मग ते आजच्या अर्जुनासाठी देखील लागूच आहे. भगवंताने जेव्हा हा मनुष्य देह निर्माण केला तेव्हा त्याच्यामध्ये पंचमहाभूते स्थापित केली. पंचमहाभूतांनी हा देह निर्माण झाला. पण एक आध्यात्मिक प्रश्न जर आपण आपल्याला विचारला की मी कोण आहे, मी कोण आहे, ह्या प्रश्नाचे उत्तर काय येईल हो? मी म्हणजे शरीर आहे, मी म्हणजे मन आहे, बुद्धी आहे, चित्त आहे, मी म्हणजे अहंकार आहे का मी म्हणजे त्या आनंदमय भगवंताचा अंश आनंद आहे? काय उत्तर येईल? ह्यावरून आपल्या आनंदाच्या आड काहीतरी येत आहे का नाही ह्याचे उत्तर आपल्याला मिळेल. ज्याचे उत्तर हे असेल की मी म्हणजे त्या आनंदमय भगवंताचा अंश, म्हणजेच मी देखील आनंदच आहे, त्याच्या आनंदाच्या आड कधीच काही येणार नाही. त्याच्या जीवनामध्ये प्रत्येक क्षणी शाश्वत आनंदच असेल, जो आजच्या सत्संगाचा आपला विषय आहे. शाश्वत सत चित आनंद, जो आनंद सत्य आहे, जो आनंद चिरंतन काळासाठी टिकणारा आहे, तो आनंद म्हणजे शाश्वत आनंद. प्रत्येक मनुष्याच्या मनामध्ये प्रगट इच्छा असो किंवा सुप्त इच्छा असो, ती इच्छा एकच असते की मी माझे जीवन आनंदमय जगावे. त्यासाठी आजच्या सत्संगात जो विषय आपण समजून घेत आहोत, शाश्वत आनंद, त्यालाच गवसणी घालावी लागेल.
कारण आपण प्रत्येक सत्संगामध्ये ही आठवण स्वतःला करून देत आहोत की आपण त्या आनंदमय भगवंताचा अंश आहोत. मग प्रत्येक क्षणी मला तो आनंद मिळण्यासाठी मला कोणते प्रयत्न करावे लागतील, माझे काही चुकत आहे का, याचाही विचार आजच्या अर्जुनाला करावा लागेल. कारण आनंदात व्यत्यय येणारे वस्तू, परिस्थिती, व्यक्ती आणि ठिकाण कोणते आहेत हे जेव्हा आपण शोधू तेव्हा आपल्याला कळेल की माझा आनंद तर यांच्यावर अवलंबून नाहीच. माझा आनंद स्वावलंबी आहे, परावलंबी नाही. पण मी कोण आहे ह्या प्रश्नाचे उत्तर नव्याण्णव टक्के लोक मी म्हणजे शरीर आहे, मी म्हणजे इंद्रिय आहे हाच देतील का हो? आजचा अर्जुन फक्त शारीरिक स्तरावरच जीवन जगत आहे का हो? आजचा अर्जुन फक्त इंद्रियांच्या विषयांचा उपभोग घेण्यामध्येच रममाण झालेला आहे का हो? इंद्रियांचे विषय सत्य आहेत असे आजच्या अर्जुनाला वाटत आहे का हो? मग तसे असेल तर आजचा अर्जुन विषयांच्या चिंतनामध्येच अडकून बसलेला आहे. विषयाच्या चिंतनापासून त्या अर्जुनाला नामचिंतनाकडे घेऊन जावे लागेल, असे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात. विषयाच्या चिंतनातून बाहेर पडून जो नामचिंतनामध्ये म्हणजेच नामस्मरणामध्ये स्वतःला विलीन करतो, विरघळून टाकतो, तोच मनुष्य आनंदमय असणाऱ्या भगवंताला गवसणी घालू शकतो. मग या आनंदात बिघाड करणारे व्यक्ती, वस्तू, परिस्थिती, ठिकाण याची एक अगोदर यादी काढावी लागेल. पूर्वीच्या काळी जेव्हा लोक पायी प्रवास करायचे तेव्हा अनेक अशा वाटा असायच्या, अनेक असे मार्ग असायचे ज्या मार्गावर चोर लुटमारी करायचे आणि प्रवाशांना लुटायचे. पण ते मार्ग लोकांना माहीत असायचे. त्या मार्गावर लोक रात्री प्रवास कधीच करायचे नाही आणि दिवसा जरी केले तर एखादे शस्त्र किंवा एखादा श्वान कुत्रा सोबत ठेवून प्रवास करायचे, म्हणजे आपल्या प्रवासामध्ये बिघाड होणार नाही याची काळजी घ्यायची. त्याचप्रमाणे आपल्या आनंदात बिघाड करणाऱ्या वस्तूंची यादी आपण करायची नाही का हो? जर ती यादी केली तर आपल्याला कळेल की या अमुक अमुक पाच सहा दहा गोष्टी आहेत ज्यामुळे आपल्या आनंदात बिघाड होतो. मग त्या गोष्टींना आपण टाळू ना. ज्याप्रमाणे चोरांना आपल्याला टाळता येईल त्याप्रमाणे आनंदात व्यत्यय, आनंदात बिघाड, आनंदाच्या आड येणाऱ्या वस्तूंना पण आपण टाळले पाहिजे, ओळखले पाहिजे. आणि त्यासाठी आनंदाचे महाभांडार असणारे संत, आनंदाचे महाभांडार असणारे गुरु यांच्या चरणी लीन होऊन, त्यांना शरण जाऊन आपण त्यांना त्यांनी प्रगट केलेल्या ग्रंथाचे मार्गदर्शन स्वीकारावे, तेव्हा आपल्या आनंदात बिघाड होण्याचे देखील थांबेल. एखादा कलाकार, एखादी नटी किंवा एखादा नट जेव्हा नाटकामध्ये किंवा एखाद्या सिनेमामध्ये काम करतात तेव्हा त्यांना वेगवेगळ्या भूमिका मिळतात. कधी राजाची तर कधी भिकाऱ्याची, पण दोन्ही प्रकारच्या भूमिका ते करून त्या भूमिकेतून बाहेर पडतात आणि ते जे स्वतः आहेत त्याच प्रकारे जीवन व्यतीत करतात. त्या नटीप्रमाणे, त्या नटाप्रमाणे आपण देखील आपल्याला ज्या वेगवेगळ्या भूमिका ह्या जीवनामध्ये मिळालेल्या आहेत, आपल्या कौटुंबिक भूमिका, आपल्या व्यवहारिक भूमिका पार पाडून आपण स्वमध्ये स्थापित व्हावे. स्व म्हणजे आनंदमय स्व. प्रत्येक भूमिका करताना त्या भूमिकेमध्ये इतके गुरफटून जाऊ नये की आपण स्वतःचा आनंद विसरून जाऊ. ते नट किंवा नटी ज्याप्रमाणे भूमिकेच्या बाहेर पडतात आणि ते जे स्वतः असतात तसे राहतात, त्याप्रमाणे आपल्याला भगवंताने दिलेल्या वेगवेगळ्या भूमिका पार पाडाव्यात, कर्तव्ये जबाबदाऱ्या पार पाडाव्यात, पण आनंदमय स्वतःला कधीही विसरू नये. असे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला भगवद्गीतेमध्ये अप्रत्यक्षपणे आणि प्रत्यक्षपणे दोन्ही मार्गाने समजावून सांगतात.
कारण मनुष्याचे खरे स्वरूप हे आनंदमयच आहे आणि हा आनंद शाश्वतच आहे, स्वावलंबीच आहे. हे जो ओळखून राहतो, जो गुरूंच्या आज्ञेचे पालन करतो, तो द्वापार युगातीलही अर्जुनच आहे आणि तो आजचा अर्जुन देखील त्यालाही हेच ओळखून राहावे लागेल. कुठल्याही नाशवंत वस्तूवर प्रेम केले तर आनंदात बिघाड होईल. अमर वस्तू म्हणजे आनंद, पण ते करत असताना मनामध्ये कुठल्याही प्रकारचा अभिमान निर्माण करू नये, कर्तृत्वाचा, कर्माचा अभिमान निर्माण करू नये. कर्म, कर्ता आणि कर्मफळ हे तिन्हीही माझेच आहेत. तू फक्त एक साधन आहेस, निमित्त आहेस अर्जुना. हे स्पष्टपणे अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी सांगितले होते आणि ठणकावून सांगितले होते. तू तुझ्या बुद्धीचे अपहरण जे भावनांनी केले आहे त्यातून बाहेर पड, स्वतःला कर्ता समजू नकोस. हे कर्म देखील मीच तुला दिलेले आहे आणि यातून निर्माण होणारे कर्मफळ देखील माझेच आहे, तेही मीच देणार आहे. भगवान श्रीकृष्णांसारखी, प्रभू श्री रामांसारखी, संत ज्ञानेश्वर माऊलींसारखी, ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांसारखी कल्पवृक्ष कामधेनू आपल्या समोर थांबलेली असताना आपण काय मागावे? तर तो फक्त आणि फक्त निरंतर चिरंतन टिकणारा आनंद हे मागावे. पण जास्तीत जास्त मनुष्य विषय मागतात, वस्तू मागतात आणि तिथेच गडबड होते. अहो, कल्पवृक्ष, कामधेनू, गुरु, संत, भगवंत हे जे मागेल ते देतात. हो, देताना हात आखडतात ते कधीच करत नाही, भरभरून देतात. मग मागताना आपण काय मागावे? तर चिरंतन टिकणारा आनंद एवढेच मला दे. अन्यथा विषय मागितल्यानंतर सुख दुःख निर्माण होईल आणि मनुष्य रडत बसेल. रडल्यानंतर परत तोच मनुष्य भगवंताकडे, गुरुकडे जाईल आणि परत म्हणेल की माझी एवढी वाईट दशा का? पण खरा जाणता जो असतो तो मात्र त्या अर्जुनासारखा भगवंताला फक्त आनंद मागतो.